बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित एक कादंबरी, बहादूरवाडीचा पाटील. प्रकरण तिसरे. कट्ट्यावर ऊन पडलं होतं. वाड्याची निळी दारं अर्धी अधिक उन्हात चमकत होती, झळकत होती. आतली पिवळ्या रंगाची फळ्यांची दारं शांतपणे वाड्यातली गडबड पाहत होती आणि ऐकत होती. पाटील आंघोळ करून कपडे करून बाहेरच्या दालनात येत होते. त्यांची करडी नजर सर्वत्र फिरत होती. ते असे बैठकीवर येऊन बसायच्या आतच वाड्यापुढे एक लाल दिव्याची जीपगाडी करकन ब्रेक दाबून उभी राहिली. त्यातून 2-3 पोलीस उतरले. पुढच्या सीटवर एक बडा अधिकारी बसला होता. त्याचा रुबाब काही वेगळाच दिसत होता. गोरा पान, वेधक नजरेचा आणि जाड जूड, डोक्याला फेल्ट हॅट. पोलीस बूट वाजवीत वाड्यात घुसले. पाटील आहेत? त्यानं पाटलांनाच विचारलं. आहेत. काय रे? गोविंद पाटील. सांगलीचे DSP साहेब आलेत तुम्हाला भेटायला. मग या की म्हणावं. तेवढ्यात महादू शिंगे तिथं घाईन आला. काय पाटील? साहेब आलेत पोलीस खात्यातले. बैठक टाक आणि चहा पाण्याचं बघा. तेवढ्यात DSP वाड्यापुढं आले. या साहेब, नमस्कार. पाटील, मी तुमच्याकडे एका फार महत्त्वाच्या कामासाठी आलो आहे. अहो आत तरी या, असं उभ्या उभ्याच काय सांगताय? सांगा की. अहो तुमच्यासारख्या एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याचं ऐकायचं नाही तर कुणाचं? पण काम मोठं जोखमीचं आहे. जरूर, कंचं बी काम सांगा, ह्यो गोविंद पाटील तयार आहे. तेवढ्यात महादू शिंगेनं बैठक टाकली आहे असं सांगितलं. सर्वजण बैठकीवर स्थानापन्न झाले. महादूनं पाणी दिलं. असा काही वेळ गेला. काही बोलणी झाली आणि तेवढ्यात महादू शिंगे दुधाचे कप घेऊन आला. DSP साहेबांना, पाटलांना व पोलिसांना त्याने दुधाचे कप दिले. दूध? DSP. होय, केशरी दूध आहे बघा की. पाटील. केशर आणि तुमच्यात? होय, आमच्यात काय नाही.
अहो, आम्ही सुद्धा केसर वापरू शकत नाही, पण हा बहादूरवाडीचा पाटील वापरतो. पाटील, काय करता हो तुम्ही? एक टोलेजंग वाडा बांधला, जमीन घेतली, पुन्हा विहीर काढली. अहो, एक जमीन का, 2 वेळा जमीन घेतली. एक 6 एकराचा डाग आणि 1.5 एकराचा. पण पाटील, हे कसं काय जमतं तुम्हाला? जमायचं काय अवघड आहे त्यात, पैसा असला की सारं जमतंय. पण पैसा तरी कुठून आणता? साहेब, ती एक फार मोठी कथा आहे, ती सांगेन एके दिवशी तुम्हाला निवांत. बरं, हे पहा, माझी पण गडबड आहे. माणदेशात चोरांनी दरोडेखोरांनी फार धुमाकूळ घातलाय. औंध सरकार चिडलंय माझ्यावर धुमाकूळ बघून. बंदोबस्त चांगला करा म्हणतंय. तिकडे आमचा एक शिपाई गडी आहे. एक शिपाई गडी? अहो, शिपाई गडी म्हणजे आमचा शिलेदार भाऊसाहेब मोहिते. भाऊसाहेब सगळे गुन्हे शोधून दरोडेखोरांना पकडतात, पण ते हुशार व धाडसी आहेत. आमच्या पोलीस खात्याला मिळाला धाडसी फौजदार. अर्थात औंध सरकारचीच ही पण पारख. गोविंद पाटील म्हणाले. बरं, ते असू द्या. मग काय जेवण काय करणार? आत्ता तांदूळवाडीचं मटण आणतो. तांदूळवाडीचं मटण तरी बघा, वारणाकाठचं बकरं कसं चवदार असतंय ते. मी पुन्हा केव्हा तरी येईन, आज मी एका मोठ्या पेचात आहे. बरं, आपल्या भागात एक फार मोठा टगे आहे. संबंध सांगली जिल्हा त्यानं घाईला आणला आहे. बरं, मग तो पकडून द्यायचं काम तुमचं. माझं? होय. अहो, तुमच्यासारख्या एवढ्या मोठ्या पोलीस अधिकाऱ्याला तो सापडत नाही, मग माझ्यासारख्या एका वाडीच्या पोलीस पाटलाला कसा होतो गावल? अहो, तुम्ही बहादूरवाडीचं पाटील आहेसा. बहादूरवाडी म्हटलंय कशाला? ते झालं म्हणायला. अहो, तुमचं नाव मी ऐकून आहे. होईल तर तुमच्याकडूनच हे काम होईल. तुम्ही मनावर घेतलं तर जमेल हे काम. साहेब, बरं, मी काढतो सगळी माहिती. काय युक्ती करायला लागते ते बघतो आणि तुमच्याकडे एक माणूस पाठवतो. मग मला भेटायला या. बेतानं बरं का, लई खतरनाक मॅन आहे. त्याला तुम्ही पोलीस खात्याला सहाय्य करता असं तुमचं नाव जरी समजलं तरी तो तुम्हाला उडवायला कमी करणार नाही. सगळं पोलीस खातं जेरीस आणलंय त्यानं. बरं, बघतो मी. पण जेवणाचं कसं?
जेवण हे काम झाल्यावर मग जंगी पार्टी करू. आणि मग DSP उठले. एक तगडा DSP होता तो, मोठा पोलीस अधिकारी. सर्वजण गाडीत बसले. गोविंद पाटील बाहेर आले. गाडी हॉर्न वाजवत गावातून धूळ उडवत निघून गेली आणि गोविंद पाटलांच्या डोक्यात विचारचक्र सुरू झालं. मग बऱ्याच दिवसांनी मध्यरात्री गोविंद पाटलांच्या वाड्यापुढं बंदुकीचा एक बार निघाला. तसे गोविंद पाटील आत जागे झाले. उशाचं रिव्हॉल्वर हातात घेतलं, तेवढ्यात बाहेरून एक बेरकी आवाज आला. गोविंद पाटला, तुझं काय चाललंय ते आलंय माझ्या कानावर. तू वाडीचा पाटील असलास तर मी सबंध जिल्ह्याचा खतरनाक गुंड आहे, गुंड. सबंध पोलीस खातं मला चळाचळा कापतय. आज पतूर माझ्या नादाला कोणच लागलेलं नाही आणि तू बी लागू नकस, फुक्कट मरशील. गप गावची पाटील की कर, जीवाला मुकू नकस. आणि पुन्हा त्यानं बंदुकीच्या दोन फैरी हवेत झाडल्या आणि अंधारात त्याचं टोळकं राप राप पावलं वाजवीत पशार झालं. गोविंद पाटलांना वाटलं आधी ह्याचाच आता काढा काढाय पाहिजे, त्याशिवाय गत्यंतर नाही. कित्येक दिवस गोविंद पाटील त्याच एका विचारात होते. कुठून कशी चक्र हलवावी, काय युक्ती करावी याच्या चिंतेत ते होते. आणि एके दिवशी त्यांना एक मार्ग सापडला आणि मग त्यांना कितीतरी आनंद झाला. एक दिवस भर काळोखात रात्रीचीच पोलीस गाडी गोविंद पाटलांच्या वाड्यापुढे उभी राहिली. पाटलांनी उठून अगोदर दाराच्या फटीतून बाहेर पाहिलं. गाडीवरचा लाल दिवा बघितला आणि त्यांनी दार उघडलं. काय पाटील, कुठं आलंय आमच्या कामाचं? गाडीत बसूनच DSPनं विचारलं. आत तरी या. फार घाईत आहे. पुढं काय झालं आमच्या त्या कामाचं? काम जमलंय, एक डाव टाकणार आहे, काम फत्ते होणार. नक्की? होय. बघा हं, काही काळजी करू नका. एके दिवशी निवांत या, तोपर्यंत डाव रचून ठेवतो. आणि मग पोलीस गाडी गेली. गावातून त्या गाडीचा भुर्र असा आवाज कितीतरी वेळ येत राहिला. त्या दिवशी बहादूरवाडीचा उरूस होता. संध्याकाळची तांबूस किरण सूर्यानं केव्हाच ओढून घेतली होती. सर्व घरं पाहुण्या पैनी भरून गेली होती. लेकी बाळे आल्या होत्या, जावई पाहुणं आलं होतं, मैत्र आलं होतं, नातलग आलं होतं. सगळी बहादूरवाडी गजबजून गेली होती.
किल्ल्यातल्या मसुबाच्या देवळापुढेही भाविकांची रीघ लागली होती. पाहुणे पै त्याही देवाच्या दर्शनाला आले होते. दर्शन घेण्यापूर्वी व दर्शन घेतल्यानंतर ते सर्वजण त्या पडक्या किल्ल्याकडे बारकाईनं पाहत होते. एका उंच पांढऱ्या मातीच्या बुरुजावर फडफडत असलेलं पांढरं भगवं निशाण पाहत होते. खंदक पाहत होते. किल्ल्याभोवतालचा ढासळत आलेला तट पाहत होते. किल्ल्यात किर्र झाडी होती, ती ते लांबूनच पाहत होते. किल्ल्यात जायला बऱ्याच पायवाटा पडल्या होत्या. त्या खंदकात उतरत होत्या व मग खंदकातून वर चढून किल्ल्यात घुसत होत्या. पण आत जायला कोण धसत नव्हतं, कारण आत एखाद्या पायवाटेनं गेलं तर बाहेर येणं मोठं मुश्किल होतं. एवढ्या त्या वाटा गुंतागुंतीच्या होत्या. आतलं दगडी चुन्यात चिरेबंदी घडीव काळ्या फत्तरातलं बांधकाम बघून माणसं आश्चर्यचकित होत होती. आत त्या किल्ल्यावर एक दोन विहिरीही होत्या. त्यातल्या एका विहिरीचं दगडी बांधकाम अजूनही टवटवीत नवं नवं वाटत होतं. तिच्या भोवती खूप झुडपं उगवली होती. सापा किरड्यांचं, इचवा काट्यांचं ते माहेरघर झालं होतं. त्या विहिरीला पाणी आहे की नाही हे पाहणंही मोठं अवघड काम होतं. इतकं चांगलं बांधकाम असूनही ती विहीर भुताटकीची वाटत होती. आधी ती किल्ल्यातल्या एका खोल भागात होती आणि तिथून पुन्हा खाली कितीतरी खोल होती, त्यामुळे ती भेसूर वाटत होती. दर अमावस्येला या विहिरीतून आवाज येतो म्हणत, तर बुरुजाच्याच कुठल्या तरी भेसूर भागात अजूनही लहान मुलाचा पाळणा करकरल्याचा आवाज येतो म्हणे. या किल्ल्याच्या खंदकात व किल्ल्यावर सीताफळाची अनेक झाडं होती. सीताफळाच्या मोसमात तिथून कुणीही कितीही सीताफळं नेली तरी ती कधीच संपत नसत. वर्षभर मग या झुडपातून पक्षी हिंडत, ओरडत, साद घालत. चिमण्या, कोकिळा, पान कोंबडे आदी अनेक पक्ष्यांचे ते माहेरघर होतं. त्या दिवशी उरूस असल्यामुळे पिराला सरकारचा गल्लप वाजत गेला. औट उडवीत गेले. बेंड वाजत होता. हलगी घुमकं साऱ्या वाद्यांचा गजर उसळला होता. सरकारांचा मानकरी हातात नैवेद्याच्या पांढऱ्या विणलेल्या नक्षीचा रुमाल झाकून झोकात कपडे करून देवाला निघाला होता. सरकारवाड्यातले अनेक माणसं त्या गल्लपाच्या मिरवणुकीतून डुलत निघाली होती. सरकारची निमंत्रित गावातली माणसं, सरकारवाड्यातली आसपासची माणसं, पाहुणे पै हे सारेच त्या सोहळ्यात सामील झाले होते. घुमकवाला चांगला रंगात आला होता. बेंडवाल्यानेही चांगला सूर लावला होता, कारण आता त्यांनाही सरकारवाड्यावर भरपूर जेवण होतं, भरपूर मटण होतं, चंगळ होती. इनामदारानं रात्रीच 10-12 बोकडं कापली होती.
त्या मटणाचे हांडे रटारटा शिजत होते. तांबड्या भडक रश्श्यावर उकळ्या फुटत होत्या. सर्वत्र त्या रश्याचा घमघमाट सुटला होता. गाव त्या रश्याच्या घमघमाटानं भरून गेलं होतं. तिखट खमंग जेवणाचा सुगंध सर्व गाव भरून दरवळत होता. प्रत्येक घरात वेगळा मसाला, वेगळं तिखट आणि वेगळा खमंगपणा, वेगळी रुची, वेगळा दरवळ. किल्ल्याला लागून भोयट्यांची घरं होती. हे भोयटे म्हणजे जवळजवळ इनामदारच. त्यांना जवळजवळ इनामदारांच्या इतकंच इनाम होतं. मग जाधवांची घरं, 12 बलुतेदारांची घरं मात्र सर्व गावात विखरून होती. मुस्लिमांची घरंही भरपूर होती. देवळाजवळ ब्राह्मणांची घरं तर किल्ल्याच्या तटाच्या बाहेर गुरुवांची घरं, गुरुवांचे वाडे, कुठं कुठं खोतांची पण घरं होती. कुठं खटावकर आडनावाची माणसंही होती. त्यांची भर बाजारपेठेत किराणा भुसाराची दुकानं होती. बिरुबाच्या देवळाला लागून रस्त्यापलीकडेच मुलकी पाटलांचा वाडा. ही सुद्धा पार्टी जमीनदार होती. पण इतकं सगळं असलं तरी त्या काळात गोविंद पाटलाशिवाय कुणाचाच वचक नव्हता. गोविंद पाटील सर्व प्रकारच्या युक्त्या करीत, गोड बोलत, धमक्या देत, शिव्या देत व प्रसंगी गुंडगिरीही करायला मेचत नसत. मारामारीत तर ते कुणालाच हार जात नसत. ज्यांनी त्यांची मारामारी पाहिली होती ते सारे त्यांना चळा चळा कापत. पण एकूण गोविंद पाटलांना त्यांच्या जीवनात फक्त 2 ते 3 वेळाच प्रत्यक्ष मारामारी करावी लागली होती. त्यानंतर त्यांच्या वाटेला जायचं कुणी कधीच धाडस केलं नाही. गावात काही कोळ्यांचीही घरं होती. कोळी म्हणजे चुना करणारे कोळी. सगळे कोळी काळे किट्ट व आगडबंब, करड्या भसाड्या आवाजाचे, सगळेच इरसाल होते. सगळ्या कोळ्यांनी जरी एकी केली असती तर सबंध बहादूरवाडला त्यांनी नाक मुठीत घ्यायला लावलं असतं. पण ते जसे इरसाल होते तसेच इमानीही होते. महादू कोळी हा त्यातलाच एक. महादू पल्लेदार मिशांचा, डोक्याची गुळ्या रंगाची पगडी त्यानं चांगली चापून बांधलेली असे. मांजरपाटी अंगरखा, तसंच गडद धोतर आणि पायात जाड नालाच्या वाहना. रात्र पडली की महादून हातात भाला घेतलाच म्हणून समजा. गोविंद पाटलांचा तो फार विश्वासातला माणूस. तो सतत गोविंद पाटलांच्या वाड्यावर असे. गोविंद पाटलांची जी विश्वासू मंडळी होती त्यात महादूचा पहिला नंबर होता. अत्यंत धाडसी, कावेबाज. फक्त महादूला महादू हाय म्हणायचा अवकाश की महादूनं काठी घेतलीच, नाहीतर भाला फेकलाच, नाहीतर कुऱ्हाड उगारलीच. अतिशय तापट डोक्याचा हा माणूस होता. म्हणून गोविंद पाटलांनी त्याला आपल्या जवळ केला होता आणि त्यालाही गोविंद पाटलांचा आसरा हवा होता. गोविंद पाटलाची जशी त्याच्यावर मर्जी होती तशीच त्याचीही गोविंद पाटलांच्यावर मर्जी होती.
पण अलीकडं एक गंमत झाली होती. हा महादू कोळी आता ज्या गुंडानं गोविंद पाटलांना धमकी दिली होती आणि ज्या गुंडाबद्दल पोलीस अधिकारी आणि गोविंद पाटील यांच्यात बोलणी झाली होती त्या बलदंड गुंडाच्या टोळीत सामील झाला होता. त्या गुंडाचा हा सर्वात विश्वासू माणूस होता. त्या दिवशी उरसाला महादूनं आपलं सगळं गुंड टोळकं बोलवलं होतं. प्रमुख गुंडालाही आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं. त्याचे भाऊही तसेच ताडमाड होते, आगडबंब तांबड्या भडक डोळ्यांचे. पण ते गुंडाच्यातून फिरत नसत, शेती करीत. पण महादूच्या शब्दाबाहेर कोळ्याचा एक सुद्धा माणूस जात नसे. महादूची सगळी गँग जेव्हा येणार आहे म्हटल्यावर त्याच्या भावाने रात्रीच 2 बकरी मारली होती आणि त्यांचं मटण अंगणात चर काढली होती, त्यावर शिजत होतं. एकात रस्सा, दुसऱ्यात फुडं, तिसऱ्यात मटण भात. एका खोलीत खोली भरून चपात्या पसरल्या होत्या, भाकरी पसरल्या होत्या. रात्री बायकांची जेवणं झाल्यापासून झाडून साऱ्या बायका चपात्या आणि भाकऱ्या करीत होत्या. सगळे कोळी मटण शिजवण्याच्या कामात होते. सगळा कोळीवाडा दिवसभर तिखटजार रश्याच्या वासानं घमघमत होता. 12 वाजता पिराला निवद दाखविला आणि आलेलं पाहुणं पै मटणावर तुटून पडलं. रात्रीभर 12ला महादू कोळ्याचा दोस्त जिल्ह्यातला महागुंड जेवायला येणार होता आणि ही गोष्ट गोविंद पाटलांना कुठून तरी कळाली होती. त्यांच्याही वाड्यावर उरसाची जोरात तयारी. शिंग्यांची, घुमक्यांची, देसावळ्यांची आणि सुताराची सारी माणसं जेवणाच्या तयारीला लागली होती. गोविंद पाटलांनी आज 2 तिथं 3 बोकडं कापली होती. पण त्यांच्या डोक्यात एक वेगळंच कारस्थान शिजत होतं. विचार चक्रसारखं फिरत होतं. DSPनं सांगितलेलं काम कसं करावं याचा आराखडा ते बांधित होते. ते सारखे सोप्यातून येरझाऱ्या घालीत होते. पाहुणे पै येऊन त्यांच्या बैठकीला बसले होते. काही समोरच्या खोलीतल्या माचावर तक्क्या लोडाला टेकून बसले होते. काही तिथंच खाली जाजमावर टेकले होते आणि तक्क्यावर आपली पाठ रेटून बसले होते. काही जण तर माडीवर बसले होते. घड्याळाचा लंबक टक टक टिक टिक असा आवाज करीत होता आणि बरोबर आकड्यावर लहान काटा येऊन मोठा बारावर आला की खर्र असं करून घड्याळात सुंदर टोल पडत होतं आणि या आवाजानं त्यांच्या वाड्याच्या वैभवात अधिकच भर पडत होती. हळूहळू मधल्या घरात पंक्ती उठत होत्या. वाढपी पळून वाढत होते. ऊन ऊन रश्याचा आग्रह करीत होते. पाहुणे रश्याचे वाटकेच्या वाटके उचलून पित होते. कांदा लिंबू मागत होते. उस उस करीत होते. त्यांना घाम फुटला होता, पण वाढपे कटाळत नव्हते. सर्वत्र घमघमाट सुटला होता.
त्यो वाड्यातला जेवणाचा घमघमाट मागच्या दाराच्या रस्त्यापर्यंत जात होता आणि धुमक्याच्या घरातल्या मटणाचा घमघमाट मिसळत होता. इकडं दक्षिणे शिंग्यांची जी 4-5 घरं होती तिकडं पण तो घमघमाट जात होता. त्याच्याबरोबर आणखी काही मंडळी आली होती. गोविंद पाटलांची थोरली लेक द्रौपदी अंगावर भरजरी साडी नेसून सर्व घरातून कौतुकानं वावरत होती. तिला आया बाया मैत्रिणी भेटायला येत होत्या. तिची धाकली बहीण भगीरथी तिच्या पदराला धरून सारखी अक्का अक्का करीत फिरत होती. दोघी सख्या बहिणी घरात डुलताना पाहून गोविंद पाटलाचं हुर्द भरून येत होतं, पण त्यांचा जीव आज थाऱ्यावर नव्हता. त्यांना एका मोठ्या कामगिरीनं झपाटून टाकलं होतं. दरवाजात बत्तीचं मेंटल प्रकाश फेकत होतं आणि त्या बत्तीचा सुर्र असा आवाज सबंध वाड्यात होत होता. एकाएकी पाटील फेऱ्या मारता मारता थांबले आणि लगेच त्यांनी सोप्यातून माझघराच्या उंच मोठ्या रुंद शिशवी उंबऱ्यावरून पाय आत टाकला. अर्धवट दार त्यांनी दाबून भिंतीशी धाडकन आपटलं. दार कर्र असं वाजलं. माझघरात शंकरराव पाहुण्यांना वाढत होते. दादा तुम्ही बसताय? शंकरराव, नको, तुम्ही सगळे घ्या जेवून, पुन्हा रसागार होतोय. होऊ द्या, पाहुणा आधी बघा. असं म्हणून गोविंद पाटील थेट मागच्या दारला गेले. स्वयंपाकघरात साऱ्या बायका ताटं करायच्या कामगिरीत होत्या. दादा तुम्ही जेवताय? द्रौपदी, अगं नको, तुम्ही पुरी जेवून घ्या, भागूला आधी वाढ, नाहीतर ती लई भांडखोर आहे. असं म्हणत गोविंद पाटील मागच्या दारला गेले. डाळिंबाच्या कट्ट्यावर पाहुण्या बायका सतरंजी टाकून वारं कशी बसल्या होत्या. डाळिंबाचं झाड वाऱ्यावर डुलत होतं. माडीवरच्या एका खिडकीचं एक पत्र्याचं दार वाऱ्यानं सारखं धाड धाड असं वाजत होतं. वारं भरकटत होतं आणि डाळिंबाच्या झाडाला ते सुखद वाटत होतं. आज गोठ्यातली बैलं मळ्यात बांधली होती. तिथं आडाजवळ ऐसपैस जागा होती. तिथं मटणाचे रश्श्याचे हांडे शिजत होते. वाडपी रस्सा मटण भात लागेल तसं नेत होता. तिथंच एका हंड्यातला रस्सा महादू शिंगे हळूच काढून एका भांड्यात ओतत होता. सगळा तवंग काढू नकोस, पाहुण्यांना ठसका लागेल. गोविंद पाटील, सगळा कुठं काढलाय, जरा तवंग जरा रस्सा जरा मटण असं चाललंय माझं. महादू! पाटलाने हाक मारली. काय दादा? महादू शिंग्यानं सारं तिथंच टाकलं. इकडे या. घाम पुशीत तो आला. काय? हे बघ, इथलं काम जरा तकीम ठेव, दुसरं कोणाला तरी सांग. आणि कोळीवाड्यात जा. जातो की.
महादा कोळ्याला बोलावून आण. पण त्यो त्या बड्या टग्याच्या टोळीत असतो, इथं वाडीत नसतोय. अरे त्यो उरसाला आलाय, मला माहिती आहे, जा. बरं. त्याला म्हणायचं तुला दादाने आत्ताच्या आत्ता ताबडतोब बोलिवलंय. बरं. हं, जा, लवकर ये. आणि हे बघ, नुसता निरोप सांगून येऊ नकोस, त्याला बरोबर घेऊनच ये. इथं मस्त माणसं आहेत वाढायला. चालेल की. शर्टाच्या बाहीनं घाम पुशीत महादू शिंगे मागल्या दारानं जाड तळाचं पायतान खाडखाड वाजवीत गेला आणि मग गोविंद पाटील त्याची वाट पाहत बसले. अरे राम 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 असं म्हणत. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.